घरफोडी प्रकरणात आठ जणांना अटक, रामनगर पोलिसांची कारवाई. चंद्रपूर शहरातील रामनगर पोलीस हद्दीत येत असलेल्या इंदिरानगर येथे तेरा जूनला झालेल्या घरफोडी प्रकरणात रामनगर पोलिसांनी इंदिरानगर येथील आठ आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून दोन लाख अठरा हजार रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे. इंदिरानगर रहिवासी राहुल इंगोले हे तेरा जून रोजी घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले असता या संधीचा फायदा घेत आरोपींनी घराचे कुलूप तोडून घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केली. या प्रकरणी इंगोले यांनी रामनगर पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपास करीत आठ आरोपींना अटक केली. दिशांत अशोक लांडगे, श्रेयश दामोदर पिलारे, प्रणय जुमडे, सचिन पोहणकर, अयाज हाफिज शेख, मोहम्मद नूर आझाद शेख, सोहेल इब्राहिम सय्यद, रोहित देविदास जुर्मनाके राहणार इंदिरानगर असे अटकेतील आरोपींचे नाव असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात रामनगरचे पोलीस निरीक्षक सुनील गाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवाजी नरोटे, पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार व रामनगर गुन्हे शाखेंनी केली आहे.
दिनांक सोळा जून रोजी आमची पूर्ण डी बी स्टाफ अधिकारी हे पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या घरफोडीचे पूर्ण तपास करत असताना त्यांना आठ संशयित इसम मिळाले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून विविध टोटल सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर गुन्ह्यात एकूण दोन लाख अठरा हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचा किमती मुद्देमाल, रोख रक्कम व माल असा मिळून आलेला आहे. त्यांची चार दिवस पोलीस कस्टडी घेण्यात आली होती. आज तीन जणांची पोलीस कस्टडी समाप्त झालेली आहे. उर्वरित पाच जणांना दुसऱ्या गुन्ह्यात वर्क करण्यात आले. एकूण पोलीस स्टेशन रामनगर याचे सात घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत.